बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
गांधीनगर येथे महिलेच्या गळ्यातील सोन्याची चेन चोरणाऱ्या चोरट्यास अटक. महिलेच्या गळ्यातील जबरदस्तीने सोन्याची चेन चोरी करणाऱ्या चोरट्यास अटक करण्यात आली. त्याच्याकडून एकूण 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली. 18 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास रीटा वाधवा, वय 42, राहणार गांधीनगर या दिवाळी सणानिमित्त लागणारे साहित्य खरेदी करून परत घरी जात असताना पठाण डॉक्टरांच्या दवाखान्यासमोरील रोडवर पाठीमागून एका अनोळखी व्यक्तीने येऊन फिर्यादी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन जबरदस्तीने हिसडा मारून चोरली होती. याबाबत गांधीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. तपास पथकाने केंद्रीय प्राथमिक शाळेसमोरील रोडवर सापळा लावून आरोपी रितेश रवींद्र कंगणे, वय 36, राहणार शाहूनगर, हुपरी यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 6.600 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन व मोबाईल हँडसेट असा एकूण 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कामगिरी पोलीस अधीक्षक योगेश कुमार, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर बी धीरजकुमार बच्चू यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमळकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, पोलीस अंमलदार राजू कोरे, गजानन गुरव, वैभव पाटील, विशाल खराडे, अमित मर्दाने, महेश आंबे, अमित सर्जे, प्रदीप पाटील, संजय हुबे, संतोष बर्गे, सचिन जाधव, सतीश जंगम, सतीश सूर्यवंशी यांनी केली आहे.